विदर्भात नागपूरमध्ये भाजपानं निर्णायक आघाडी घेतली असून एकशे एक्कावन्न जागांपैकी एकशे दहा जागांवर भाजपा आघाडीवर आहे, तर काँग्रेस तीस जागांवर आघाडीवर आहे. चंद्रपुरात सहासष्ट जागांपैकी त्रेसष्ट जागांचे निकाल हाती आले असून काँग्रेसला सर्वाधिक पंचवीस जागा मिळाल्या आहेत. त्यापाठोपाठ भाजपा तेवीस तर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला सहा आणि इतरांना आठ जागा मिळाल्या आहेत. चंद्रपुरात एम I एमनं पहिल्यांदाच खातं उघडलं आहे. अकोल्यात सर्व ऐंशी जागांचे निकाल जाहीर झाले असून इथंही भाजपा अडतीस जागा जिंकून मोठा पक्ष ठरला आहे. भाजपाबरोबर युती केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली आहे. काँग्रेस एकवीस, शिवसेना एक तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सहा जागा मिळाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला तीन तर वंचित बहुजन आघाडीचे पाच उमेदवार विजयी झाले आहेत. एम I am तीन, महानगर विकास समिती एक आणि एक जागा अपक्षाला मिळाली आहे. अमरावतीमध्ये भाजपा पंचवीस, राष्ट्रवादी काँग्रेसला अकरा, काँग्रेसला सोळा आणि इतरांना सत्तावीस जागा मिळालेल्या आहेत. मराठवाड्यात जालना महानगरपालिकेच्या